Welcome back Swa's Tasty Kitchen. आज बनवूया आषाढ स्पेशल kheer पुरी, kapnya, मेथीची भाजी, रस्सा बटाटा, वरण भात. श्री स्वामी समर्थ. Swa's Tasty Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहात सगळे? मजेत ना? मस्त पाऊस चालू आहे, वातावरणात पण छान गारवा आहे. तुमच्याकडे कसा आहे पाऊस? जून महिना संपला, आषाढ महिना लागला. काय मग आषाढ तळला का? आषाढ महिन्याचा पहिला मंगळवार आला. म्हटलं आज आषाढचं तळण करावे, देवीला नैवेद्य दाखवावा. मंदिरात नैवेद्य दाखवायला जमलंच नाही, पाऊसच खूप होता. आपल्या भारतामध्ये नाना विविध परंपरा आणि रीती आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक राज्यानुसार, गावानुसार, परिसरानुसार या रीती बदलत जातात. आषाढ महिना लागला की वेध लागतात आषाढी एकादशीचे. मात्र या एकादशीसोबतच आषाढ महिना ओळखला जातो तो आषाढाच्या तळणासाठी किंवा आखाड तळणासाठी. प्रत्येक ऋतूमध्ये त्या त्या प्रांताच्या रीतिरिवाजानुसार तसे खाद्यपदार्थ बनवून खाल्ले जातात. प्रत्येक ऋतूचं एक वेगळं महत्त्व आहे. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात. हा महिना सुरू झाला की गृहिणी एकमेकींना आषाढचे तळण झाले का, आषाढ तळला का असे प्रश्न सर्रास विचारताना दिसतात, हो की नाही? या महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, भाजणीचे थालीपीठ, शेव, मुगाची भजी, मेथीची भाजी, kheer असे पदार्थ बनवले जातात. देवाला नैवेद्यही दाखवला जातो. असो, आज जरा जास्त ज्ञान पाजळून झालंय, आता कामाला सुरुवात करूया म्हटलं. सुरुवात kapnya, चांदक्या बनवण्यापासून करूया. तर मी एक वाटी गव्हाचे पीठ आणि पाव वाटी बेसन घेतलं आहे. आम्ही दोघेच असतो, त्यामुळे मी कमी क्वांटिटी घेतली आहे. तुम्ही माणसं जास्त जास्त असतील तर त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त करा. असो, पुढे पिठात पाव चमचा मीठ घातलं. एकीकडे दोन चमचे तूप गरम करून घेतले, त्याचे मोहन पिठात घातले. नेमकी त्यावेळेला कॅमेरा बंद कसा झाला कळलंच नाही, त्यामुळे ते शूटच झालं नाही. मग पिठात मोहन चांगलं मिक्स करून घेतले. मिक्सरमध्ये वेलची, बडीशोप, सुंठ असेल तर ती बारीक करायची. माझ्याकडे आत्ता सुंठ नसल्यामुळे मी घातली नाही. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. मग चाळणीनं चाळून घेतले. जाडसर राहिलेले तुम्ही चहात वापरू शकता किंवा भाजीच्या वाटणात पण वापरू शकता. एकीकडे गुळामध्ये पाणी घालून गरम करून घेतले. गूळ पाण्यात विरघळून घेतला म्हणजे खडे राहत नाही, पदार्थ एकसारखा गोड होतो. पाणी खूप गरम करायचं नाही, फक्त गूळ वितळेल एवढंच गरम करायचं आहे. एकीकडे वरण भाताचा कुकर लावला, कारण नैवेद्य म्हटलं की पंचपक्वान्नाचा नैवेद्य आपण दाखवतो देवाला.
गुळाचं पाणी गाळून पिठात घातलं. एखादा गुळाचा खडा वगैरे राहिला असेल तर म्हणून गाळून घेतलं. पीठ घट्ट भिजून झाकून ठेवलं. मग घेतली मेथीची भाजी करायला. निवडून ठेवलीच होती आधी. तिला साधी मोहरी, जिरे, हिंग, हळद, मिरची घालून फोडणी दिली आणि मेथी मीठ घालून परतवून घेतली. नैवेद्य असल्यामुळे कशातच कांदा लसूण आज वापरायचा नव्हता. मेथीची भाजी थोडीच केली, कारण kheer पण करायची होती. kheer आणि मेथीची भाजी हे कॉम्बिनेशन काही जमून येत नाही, पण kheer, मेथीची भाजी, kapnya हे आजच्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये मेन होते, म्हणून मग अजून एक भाजी करायला घेतली, रस्सा बटाटा. बटाटा टोमॅटो चिरून घेतले आणि आपली नेहमीची फोडणी करून त्यात टोमॅटो घालून त्यात तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर, धनेजिरे पावडर घालून परतवून घेतलं. मग त्यात बटाटे, चवीनुसार मीठ, थोडासा गूळ आणि पाणी घालून शिजायला ठेवलं. आता म्हटलं kheer करायला घ्यावी. पातेल्यात तूप घालून शेवया भाजून घेतल्या. मग त्यात दूध साखर घातली आणि दूध मसाला घातला. त्यात बऱ्याच वेळेला मी वेलची पूडऐवजी एव्हरेस्टचा दूध मसाला घालते. त्यात सगळं मिक्स असल्यामुळे चव छान लागते आणि रंग पण छान येतो. मग थोडे काजू बदाम बारीक चिरून घातले. एकीकडे kheer उकळोस्तर कढी भिजवायला घेतली. गरम गरम पुऱ्या, kheer आणि रस्सा बटाटा, आहा हा, बनवता बनवताच पोटात कावळे ओरडायला लागले. अजून पटापट कामाला लागले. मग वरण ठेवलं उकळायला साईडला. चार बर्नर असल्यामुळे स्वयंपाक पटापट होतो, तरी पण पोटातल्या कावळ्यांना काही धीर नव्हता. म्हटलं पटापट स्वयंपाक करू आणि देवाला नैवेद्य दाखवू आणि मग मस्तपैकी पोटोबा करू. या विचारातच कढई ठेवली गॅसवर, त्यात तेल तापत ठेवलं आणि पुऱ्या लाटायला घेतल्या. पहिल्या एक दोन पुऱ्या काही फुलल्याच नाहीत. वाटलं आता अशाच पुऱ्या खाव्या लागतात की काय, पण हुश झाल्या बाबा नंतर चांगल्या टम्म फुगलेल्या. जीवात जीव आला माझ्या. इकडे बटाटा रस्सा भाजीत दोन चमचे सुकं खोबरं घातलं. तुमच्याकडे ओले खोबरे असेल ना तर ते घाला, छान लागते. भाजी शिजल्यावर वरून कोथिंबीर घातली. वरण भात, मेथीची भाजी, रस्सा बटाटा, kheer, पुऱ्या तयार झाल्या. आता राहिल्या kapnya. पटापट लाटल्या सुरीने शंकरपाळीसारखे कापून तळल्या. हलका लालसर रंग येसतो तळायच्या, जास्त लाल नाही करायच्या, नाहीतर त्या कडवट लागतात. कढईतनं काढल्या तरी आत थोडंफार तेल असल्यामुळे त्यांचा रंग बदलतो. खरं तर मस्त गरमागरम भजी तळावी असंही वाटत होतं, पण म्हटलं पुन्हा कधीतरी. आमच्याकडे घरात आम्ही दोघंच, त्यामुळे एवढं खाणं शक्यच होत नाही. आता छान नैवेद्याचं ताट तयार केलं. सगळे पदार्थ अगदी डावं उजवं बघून वाढले आणि देवाला धूपदीप लावून तुपाच्या निरंजनाने ओवाळून नैवेद्य दाखवला. तर अशा प्रकारे देवीचा नैवेद्य आणि आषाढाचं पहिलं तळण बनवून झालेलं आहे. तुम्हाला आजचा आषाढ पुराण कसं वाटलं आणि तुम्ही काय काय बनवले आषाढ स्पेशल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच परत भेटू नवीन रेसिपी आणि गप्पा टप्पासह, पण त्यात तुम्हालाही सहभागी व्हायचं आहे कमेंट्स करून. चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ.